कारंजा शहरात अवैध पद्धतीने ख्रिश्चनांच्या धार्मिक स्थळाचे सुरू असलेले बांधकाम तात्काळ थांबवावे अशी मागणी एका निवेदनाद्वारे विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने 9 मे रोजी कारंजा लाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांच्याकडे करण्यात आली. कारंजा लाड येथील कंपोस्ट खत डेपोच्या मागे असलेल्या गणेशनगर सिद्धिविनायक भाग 2 या लेआउटमधील भूखंड नंबर 85 येथील जागेवर कन्हैया पासकर नावाचा इसम अवैधरित्या ख्रिश्चन धार्मिक स्थळाचे बांधकाम करत असल्याची खात्रीपूर्वक माहिती विश्व हिंदू परिषदेकडे आली. मात्र कारंजा परिसरात एकही ख्रिश्चन धर्मीय नसताना या परिसरात ख्रिश्चन धार्मिक स्थळाची आवश्यकता काय असा प्रश्न उपस्थित होतो आहे. परिसरातील गरीब व गरजू हिंदू बांधवांना प्रलोभन दाखवून व इतर आमिष दाखवून त्यांचे धर्मांतर करण्याचा प्रयत्न असल्याचे दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. मागील 2 महिन्यापासून दर रविवारी त्या जागेवर धार्मिक सभेचे आयोजन करून दिशाभूल करून स्वतःचा ख्रिश्चन धर्म कसा श्रेष्ठ आहे असे पटवून देण्याचा प्रयत्न काही लोकांकडून केला जात असून हिंदू धर्मातील देवी देवतांविषयी व हिंदू चालीरीतींचा अपप्रचार केला जात आहे अशी सुद्धा माहिती सदर निवेदनातून दिल्या गेली आहे. सदरहू लेआउट हे बेकायदेशीर आहे अशी आमची माहिती असून त्यावरील बांधकाम ख्रिश्चन धार्मिक स्थळ हे सुद्धा विनापरवाना सुरू आहे अशी तक्रार विश्व हिंदू परिषदेचे प्रमुख मंगेश कडेल व त्यांच्या सहकार्यांनी नगर परिषद कारंजा यांच्याकडे केली आहे व लवकरात लवकर हे अवैध बांधकाम थांबवले न गेल्यास आंदोलनाचा इशारा सुद्धा यावेळी विश्व हिंदू परिषदेकडून देण्यात आला आहे. यावेळी मंगेश कडेल, दीपक फड, नितीन गढवाले, रितेश चौकसे, रघु वानखडे व अनेक हिंदू धर्मप्रेमी उपस्थित होते. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.